उन्नती माध्यमिक विद्यालय तळेगांव दिंडोरी येथे ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. उन्नती माध्यमिक विद्यालय तळेगांव दिंडोरी येथे ज्ञानज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती तसेच बालिका दिन मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात विविध उपक्रम राबवत साजरा झालाय. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक किशोर क्षीरसागर सर यांनी केले. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती व सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून झाली. यावेळी विद्यालयामध्ये सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. अनेक मुली व मुलांनी या स्पर्धेत सहभाग घेतला. मुलींनी अप्रतिम अशी भाषणे करत श्रोत्यांची मनं जिंकले. तर बालिका दिनानिमित्त ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांची वेशभूषा स्पर्धा देखील आयोजित करण्यात आली. या स्पर्धेमध्ये 40हून अधिक विद्यार्थिनींनी सहभाग घेतला. यावेळी शिक्षक मनोगत श्री क्षीरसागर सर, धामणे सर यांनी केला. किशोर क्षीरसागर यांनी बालिका दिनाबद्दल माहिती दिली. त्याचबरोबर ठाकूर मॅडम यांनी सुंदर गीत सादर करून वातावरण प्रफुल्लित केलं. अध्यक्षीय भाषणामध्ये सौ मुसळे मॅडम यांनी विद्यार्थ्यांना सावित्रीबाई फुले यांच्या जीवनातील संघर्ष याबाबत माहिती दिली. या कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. Star 24 Fast News Kishore Kshirsagar, Dindori.